नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज आपण कुठं आलो माहित आहे?
हा, सांगा.
बोरीचीवाडी या ठिकाणी जेव्हा मैदान असतात ना सरतीचा, तर ही जागा आपण घोटलेली बघत आहात, घोटलेली जागा आहे ना?
सरतीचं मैदान. अरे बैल बिल बांधा, काय सुंदर जागा.
ही बैल बांधता या ठिकाणी हा का? आणि काय भारी जागा आहे बघा.
बघा.
चाहूल पण जबरदस्त.
खडा पण लागत नाही पायात बैलाला.
तसे आता गटाच्या शर्ती आहेत, तो जो दिसतो मैदान आहे तो.
तो पण दाखवतो आता थोडे टायमात.
हा, तो मैदान आहे, काय आहे?
मैदान.
मैदान.
ह्यो बोरीची वाडचा पठार.
शर्तीचा मैदान.
हा, सरतीचा मैदान.
हा.
अड्डा बिड्डा नको सांगू.
हा.
हा, पैट्या बोल.
पूर्ण जागा.
ह्यो पूर्ण हा.
बैल बांधले जाता इकडं. डायरेक्ट लेवल टू लेवल अशी जागा भरलेली असतात पुरीने.
पुरी तसा का यात्रा भरलेली असते.
यात्रा असतात.
मित्रांनो.
म्हणजे म्हशाच्या जत्रात कमी गर्दी, पण इकडं जास्त गर्दी.
जास्ती. मित्रांनो, जरूर या तुम्ही या पैट्यावर.
एक वाया जर मार्ग नाही गवला तर आम्ही दाखवू, नाही का?
दाखवून, मार्ग नाही भेटला तर आम्ही दाखवू शकतो.
या एवढा एरिया, यो पूर्ण एरिया बांधला जातो.
पूर्ण एरिया तिकडं गावापासून.
परत ती तिकडं जोरात तो दाखवू नंतर. चला या.
या मित्रांनो, तुम्ही जरूर या.
या तुम्ही.
बघा.
हे एवढा आतमध्ये बांधत हा का?
हे बघ.
हे एवढं ते बघा.
एवढं. बिनधास्त या मित्रांनो, लास्ट परत बांधतात.
ते तिकडं फार जागा खतरनाक आहे.
खतरनाक जागा आहे.
आणि एवढा चोक आहे ना का सांगूच नका, नाही रे?
भरपूर चोक. हा, सांगूच नका.
तो एरिया गेला तिकडं पक्का, ते तिकडं तो समजा तिकडंच.
पक्का गेला. कोपरा गेला, इकडे गेला. या मित्रांनो, जरूर या.
खतरनाक जागा यो.
बोरीचे वाडच्या मैदानात या, बघून जा, एक वेळा खात्री करा, मग आमच्या पैट्याला तुम्ही सांगा का.
अवश्य भेट द्या.
हा, अवश्य भेट द्या मित्रांनो.
आता गटाच्या शर्ती आहेत.
आता गटाच्या शर्ती आहेत अवश्य मित्रांनो, तुम्ही या.
ते आपण दाखवू, हा?
हा.
ते आपण दाखवू.
दाखवू.
आपण आता मेन मैदानाकडे वळलो. हा, मेन मैदान आहे या. मेन मैदान इकडे सगळे बैल बांधले जात, बैल बांधले जाता इकडे सगळे का. आता रोड आलाय. हे बघा, लोक आल्या दोन टेम्पो घेऊन, प्रॅक्टिस करा आल्या फक्त ना रे. प्रॅक्टिस आहे एक.
आता कधी सर ते आहेत रे इथं?
आता आहात का?
आहेत ना.
हे लाल भडक करून ठेवला रे सगळा.
अरे बघ ना, मैदान दाखवणं त्यांना.
ह्यो काय दाखवतो?
अरे जागा बिगा बांधाय, आईस पैस आईस पैस, ते बघ लोक आलाय.
आईस पैस आहे. हा.
आता आपण तिथे जाऊ शकतो का?
जाऊ शकतो, पण एक सरस छोडावं ना.
तरी आपण बाजूला राहू शकतो जाळीच्या बाहेर. चला मित्र, जे जे गटाच्या सरत्या असतील ना ते ते जरूर तुम्हाला आम्ही दाखवू.
आता परत 17 तारखेला शर्ती आहे वाटतं ना?
असं सांगतात लोक.
सांगता फक्त.
फक्त सांगता, अजून आपले कानावर
कन्फर्मेशन नाही. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय मेन अड्ड्याकडे. अड्डा ना?
अड्डा ना, पैट्या.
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 लाल भडक जागा करून ठेवली इकडं.
अरे जागा इतका सुंदर आहे ना, असा मी कुठंच बघितला नाही.
चांगला सपाट आहे या.
सपाट रे सपाट, खडा पण नाही लागत बैला.
बोरीचीवाडी पठार आहे नाही?
हा, बोरीची वाडी.
दोन टेम्पो काल आलात?
हे आता काहीतरी आणल्यात.
हा का?
हा, ट्रेनिंगला आल्यात.
ट्रेनिंग.
ट्रेनिंगसाठी आलेले आहेत.
हे बघा किती मैदान, इकडे बांधाल बैल तिकडं अगदी सनसनाट जागा आहे.
हो.
हो.
मेन अड्डा आहे मुल मित्रा.
मेन अड्डा हा.
कसा?
मेन जाळी दोन्ही बाजूने आहे.
सरळ कुठे राहणे? एकदम सपाट.
सपाट जागा आहे, खडा पायाला बैलाशी पण लागत नाही.
एवढा भारी मैदान आहे नाही?
हे बघा किती भारी मैदान, एकदम सुंदर सुंदर आणि निर्माण.
आणि या कशासाठी? युट्यूबवाल्या?
हा, युट्यूबवाले बसताय.
हे ठिकाणी.
हा, हे ठिकाणी युट्यूबवाले बसताय.
जाळे अजून काही नाही, परफेक्ट बसवली बघा.
परफेक्ट.
नाही,
हो.
हे बंद आहे स्पेशल. पारधी.
बोला.
तू जर आलात कुठं उभा राहतो?
मी आलो तो कॅमेरा समोर राहतो ना, मग तिथं टेज जवळ राहतो.
इकडं?
हा, इथं टेज असतो, इथं राहतो मी.
इकडं राहिला तर काय नाही ना?
काय नाही, नाही.
काय मोडात नाही?
नाही नाही, टेन्शन नाही, जाळे आहे.
यो मैदान हा.
चला मित्रांनो.
आता दडा चला, टोकावर जाऊन बघू आपण हा का तिकडं.
हा.
जो जिथून सुरुवात होते ना तिथून, नाही का?
हा.
चला मित्रा, या पुढं.
या.
बघ, इकडं जागा विकली गेली सगळी ना?
हा, तिकडे गेली, थोडी गेली.
थोडी.
लय गेले.
बरीच आहे ती तिकडं आत.
हा.
काम ही नदीचं ना?
ही नदी.
इकडे एक बंगला आहे.
इकडे एक बंगला आहे.
बघू शकता आपण, नाही रे?
हा, बघू शकता.
आता टोकाला जाऊन बघू जिथून शर्ती सोडजे त्या तिथून.
तिथून.
मैदान बघ ना कसा चकाचक बनवलाय.
बघा, इकडून बाहेरून जाळी लावली.
आता या पूर्ण गटाच्या शर्ती असल्यावर ही इकडून टोकापासून सुरू होईल ना?
हा, मग या काढायला लागल.
या तेवढा इकडे जाईल ते रोड परत जाईल ना?
या सगळं. रोड परत जाईल. गटाच्या शर्ती असतील तिथे निश्चित तुम्हाला दाखवू आम्ही.
मित्रांनो, एक जोडी.
हा, एक जोडी मित्रांनो सुटलेली आहे. ट्रेनिंग चालू आहे मित्रांनो.
ट्रेनिंग चालू आहे त्यांची.
मित्रांनो, ट्रेनिंग चालू आहे.
मोठा मथुर आला त्याचा.
मोठा मथुर आलाय, मस्त ट्रेनिंग चालू आहे. शाबास शाबास मित्रा, शाबास.
गेली हा जोडी मित्रांनो, ही प्रॅक्टिस आहे फक्त.
हा.
गेली, पार गेली, जोरात पळाला.
जोरात पळालाय.
हा?
हो.
ही प्रॅक्टिस होती ना फक्त?
हा.
ते हे गडी आला नाही?
हा.
कोणचं गावचं आहे?
काय ते?
तू विचारित.
हो. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. अरे काय तुम्ही नमस्कार पण बोलत नाही?
तकला ते.
थकलं नाही ना? मित्रांनो, आलो कुठून आपण? तलवाडा का? नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार, बरे आहेत का?
हा, बरं आहेत. हार्दिक स्वागत तुमचा, शर्तीवाल्यांचं हार्दिक स्वागत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद मित्रा, धन्यवाद. हाय गाई.
तर आपण आज टोकाल आणि त्या घोडी पण आणली नाही?
तिथं सोडता तिथपर्यंत जातो आम्ही. नमस्कार मित्रा, नमस्कार नमस्कार नमस्कार. आले कुठून मित्रा? कळंबवरून आले?
कळम पोई नाही रे?
हा.
त्यांचा घोडी आणली त्या.
घोडा आणलाय.
येट फटका ठेवली आहे यातून.
फटी जरा कोणती तरी पोरांनी चावनटगिरी केली ना, बांधलेला असा मित्रा एक असा डायरेक्ट बांधलेला असतो ताराने.
यातून शिरायची बारी नाही तर नाही.
हो.
आता तिकडे जाता टोकाल.
इकडून चल ना आतून.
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 मैदान कसला बघ ना, खडा पण नाही रुताय ना रे.
अरे काय मैदान आहे सॉलिड.
सॉलिड मैदान आहे.
रस्सी मारली बघ नाही.
चला, जो जिथून सोडता ना तो ठिकाण आला आहे जवळ आपला.
जवळ आलाय.
कुठपर्यंत आहे?
हे बघ, इकडे पुढे आलेला आहे.
या किती मीटर तर वया पारधी?
ते तेवढा आपल्याला अजून अंदाज नाही होत. जेव्हा आपण शर्ती लिहू तेव्हा अंदाज करू आता.
मला वाटत ना 200 मीटर वया.
200 मीटर असेल का?
हा. असं वाटत.
हो.
200 मीटर बैल पडतात.
200 मीटर बैल पडतात.
हा.
अरे अरे मित्रा, तुला एक सांगू का?
बोल ना.
अरे बैलावर श्रीमंत लोक झालं एवढं, म्हणजे बैल आहेत ना, ते एक लक्ष्मी येते.
हा. हो का?
आपल्या घरात. मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका हा.
सबस्क्राईब करा नाही रे.
हा.
एवढे चालत आलो नाही.
एवढे चालत आलो तुमच्यासाठी, हो पैट्या दाखवतो आणि तुम्ही एका बटन दाबायला का आलं का भरता त्या दणकून. हा, हे.
ही रेष आहे ना, तिथून सुटता हा मेन. ही रेष ते डायरेक्ट तो टोक नाही.
तो बघा, रशी सारखा आहे ना मित्रा?
तो. हे बघा, मला वाटतं त्या 200 मीटर आहे पुरा.
हा.
केवढा?
200 मीटर.
200 मीटर.
200 मीटर.
200 मीटर जर बैल पळायचा नाही.
हो.
आणि जास्त गर्दी असली का मग इकडून ते जातात ना.
हा.
जोडी जोडी लाईनीत लागत मग इकडं पण बैल असतात ना.
आणि ह्यो जागा देख ना, पैठाण काय आहे? हवेशीर जागा रे, जबरदस्त. असा पैठ्यात मी अजून कुठे नाही बघितलं.
नाही कुठं.
हा, तो बघितलाय?
नाही.
नाही ना?
नाही. चला आता जातो नाही.
आता आम्ही काय करू, पैठ्याना जाऊ, दाखवलं ना तुम्हाला.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा थोडासा.
आम्हाला पुढे न्या ना.
सपोर्ट द्या नाही.
सपोर्ट द्या.
चला.
चला मित्रांनो, ह्यो तुम्हाला दाखवलं बद्दल तुमचा आभार आहे आम्ही.